नमस्कार मित्रांनो, आजची ही तारीख आहे 23 एप्रिल 2024. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले तुरीचे, हरभऱ्याचे आणि सोयाबीनचे बाजारभाव काय आहेत आपण आता बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल आपल्या तर सबस्क्राईब नक्की करा. बाजार समिती आहे हिंगणघाट. तुरीची जात आहे लाल. तुरीची अवकाली आहे 961 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 12,555 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 10,600 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. तुरीची जात आहे लाल. अवकाली आहे 23 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला भाव आहे 11,270 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9700 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कारंजा. अवकाली आहे 800 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 12,105 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 11,305 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे. आज जास्त ठिकाणी तुरीचे बाजारभाव जे चालू बाजार समित्या होत्या तिच्यामध्ये 11,000 पासून 11,200 300 पर्यंत जास्त ठिकाणी तुरीला बाजारभाव हा 11,000 पासून 11,200 पर्यंत लागलेला आहे. आता हरभऱ्याचे बाजारभाव बघूया. बाजार समिती आहे दुधनी. हरभऱ्याची जात आहे लोकल. अवकाली आहे 97 क्विंटलची. जास्तीत जास्त हरभऱ्याला दर आहे 6400 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 6100 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. अवकाली आहे 1127 क्विंटलची. जास्तीत जास्त हरभऱ्याला दर आहे 6045 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 5300 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सांगली. अवकाली आहे 24 क्विंटलची. जास्तीत जास्त हरभऱ्याला दर आहे 6100 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 5950 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नागपूर. अवकाली आहे 1380 क्विंटलची. जास्तीत जास्त हरभऱ्याला दर आहे 5950 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 5712 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे कारंजा. अवकाली आहे 1250 क्विंटलची. जास्तीत जास्त हरभऱ्याला दर आहे 6075 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 5750 रुपये प्रति क्विंटल. आज जास्त ठिकाणी हरभऱ्याला 5700, 5800 आणि 6000, 5700, 5800, 6000 या रेंजमध्ये जास्त बाजार समित्यामध्ये हरभऱ्याला बाजारभाव चालू आहे.
पुढील बाजार समिती आहे. आता सोयाबीनचे बाजार भाव बघूया. बाजार समिती आहे परतूर. सोयाबीनची जात आहे पिवळा. अवकाली आहे 5 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4516 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट. अवकाली आहे 1370 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4665 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 3900 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे नागपूर. अवकाली आहे 609 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4526 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4444 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे सोलापूर. अवकाली आहे 32 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4605 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4570 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे तुळजापूर. अवकाली आहे 75 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4500 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4500 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे कारंजा. अवकाली आहे 4000 क्विंटलची. जास्तीत जास्त सोयाबीनला दर आहे 4630 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 4550 रुपये प्रति क्विंटल. ही आहे आजची सोयाबीनची रेंज. सोयाबीनची क्वालिटी चांगली असेल तर 4450 पासून 4600 पर्यंत सोयाबीनला मार्केटमध्ये बाजारभाव चालू आहे. याचे चालू बाजार समित्यामधले भाव आहेत. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, फेसबुकवर फॉलो नक्की करा. पुन्हा धन्यवाद.